अहिल्यादेवींनी देशभर केलेली निर्माण कार्ये आजही प्रेरक आहेत. खरे तर शेकडो राज्यकर्त्यांनी वाटल्या गेलेल्या भारत देशाला त्यांनी मंदिरे, घाट, रस्ते, धर्मशाळा, बारवा, विहिरी यांच्या माध्यमातून जोडण्याचे अचाट कार्य केले. आपल्या संस्थानाच्या बाहेर पाहण्याची तत्कालीन राज्यकर्त्यांची प्रवृत्ती नसतानाही त्यांनी फक्त आपल्या होळकर संस्थानाचा विचार न करता सोमनाथ ते केदारनाथ आणि दक्षिणेत पार रामेश्वरपर्यंतच्या भूभागात आपली निर्माण कार्य केली. त्याबद्दल त्यांचा आजही सन्मान केला जातो व त्यांना त्यासाठी राष्ट्रमाता असेही म्हटले जाते. परंतु इतिहासकारांच्या नजरेतून सुटलेला भाग म्हणजे बहुसंख्य प्रदेशातील राज्यकर्ते मुस्लिम असतानाही अहिल्याबाईंनी त्यांच्या राज्यात हिंदू मंदिरे उभारण्याच्या परवानग्या कशा मिळवल्या हा आहे. त्यातील काही मंदिरे इस्लाम आक्रमणांनी उद्ध्वस्त केलेली होती. त्या निकटच अहिल्यादेवींनी काही मंदिरे उभारली. त्यावेळेस ही राज्यकर्ते मुस्लिमच होते. केवळ धनाच्या जोरावर आणि दानशूरता व धार्मिकता आहे या बळावर ही मंदिरे उभारणे अत्यंत अशक्य असेच कार्य होते, हे उघड आहे. सोमनाथ हे जुनागड राज्याच्या सीमांतर्गत होते. तेथे बाबी अथवा बाबई हे पठाण घराणे राज्य करत होते. जेव्हा मंदिर बांधले तेव्हा पहिला मोहम्मद महाबत खानजी राज्य करीत होता. या घराण्याने मोगल दरबाराशी नेहमी सख्य ठेवलेले होते. पेशवा दरबाराशी त्याचे संबंध चांगले नव्हते. पण सोमनाथ हे भारताचा मानबिंदू मानले गेलेले धर्मस्थान. इतिहासात ते अनेक वेळा उद्ध्वस्त केले गेलेले आहे. औरंगजेबाने तर पुरते नष्ट करण्याचा आदेश दिला होता. अशा स्थितीत तेथेच नसले तर त्याच्याच निकट त्या मानबिंदूची पुनर्स्थापना करणे व तेही मुस्लिम शासक असताना तसे अशक्यच होते. तीच बाब अयोध्येची. अहिल्याबाईंनी अयोध्येला राम मंदिर बांधले तेव्हा आसफउद्दौला अमानी हा तिथला सुभेदार होता. काशी विश्वनाथ त्याच्याच अंकित होते. मल्हारराव होळकर यांनी काशी विश्वनाथच्या मंदिराला उद्ध्वस्त करून तेथे बांधल्या गेलेल्या मशिदीला पाडायचा विचारही केला होता. पण काशीतील तेलंगी ब्राह्मणांनी तुम्ही निघून जाल आणि पातशाह आमची कत्तल करेन अशी भीती व्यक्त करून सर्व मराठा सरदारांकडे गाराणे घातले, म्हणून ती मशीद मल्हाररावांनी पाडली नव्हती. अर्थात त्यावेळेस मल्हाररावांकडे प्रचंड सैन्याचे बळ होते आणि त्यांचा लष्करी दबदबा मोठा होता. कालिका देवी यात्रा प्रकरणात आपण किती टोकाला जाऊ शकतो हे त्यांनी दाखवून दिले होते. पण अहिल्याबाई सत्तेवर आल्यानंतरची देशातील राजकारणाची दिशा बदललेली होती. अंधाधुंदी जास्त वाढलेली होती. अहिल्याबाईंनी या मशिदीला लागूनच जागा मिळवून तेथे काशी विश्वेश्वराची पुनर्स्थापना केली. अयोध्येचे राम मंदिर काय किंवा काशी विश्वनाथ काय, ही बांधकामे करणे अहिल्याबाईंनी कसे शक्य केले हा इतिहास थक्क करणारा आहे. अहिल्यादेवींनी देशभरातील सर्व शासकांच्या दरबारात आपले वकील नियुक्त केलेले होते. प्रत्येक शासकाशी चांगले राजकीय संबंध तयार करण्यासाठी त्यांनी आधी आपल्या शासनकाळातील आरंभीची 5-6 वर्ष खर्च केली होती.
मल्हाररावांनीच त्यांना राजकारणाचे धडे दिले असल्याने त्या जवळजवळ प्रत्येक शासक व मुत्सद्दी यांना चांगल्याच ओळखत होत्या. त्यांचा या शासकांशी दांडगा पत्रव्यवहार जसा होता तसा आपल्या वकिलांमार्फत होणाऱ्या पत्रव्यवहारातून त्या सगळीकडच्या बित्तंबातम्या मिळवत असत. त्यांनी पेशव्यांनाही इंग्रजांबद्दल प्रथम सावधान केले ते या त्यांच्याजवळील माहितीमुळेच. सोमनाथच्या बाबतीत त्यांनी मुत्सद्दीपणा, आपली प्रतिमा आणि पैशाचा सढळ हस्ते उपयोग केला. तुकोजी होळकर व महादजी शिंदेंच्या प्रबळ सेनेच्या दबावाचा वापरही करायला त्यांनी मागेपुढे पाहिले नाही. त्यामुळे मोहम्मद खाजीने अहिल्याबाईंना सोमनाथ मंदिर उभारायला परवानगी दिली. आसफउद्दौला अमानीच्या बाबतीत त्यांनी मल्हाररावांच्या नावाच्या दबदब्याचा व दिल्ली दरबारातील वजनाचा उपयोग करून घेतला. अयोध्येत त्यांनी भैरव मंदिरासारखी अजून 3 मंदिरे तर बांधलीच, पण शरयू घाटाची बांधणीही केली. राम जन्मभूमी अमुक ठिकाणीच आहे अशी काही समजूत त्याकाळी अस्तित्वात नसल्याने बाबरी मशिदी शेजारीच नवे राम मंदिर बांधण्याची त्यांना आवश्यकता पडली नाही. तसे असते तर त्यांनी तेही केले असते, हे सोमनाथ व काशी विश्वेश्वरावरूनच सिद्ध होते. मराठ्यांशी सतत युद्धरत राहणाऱ्या आणि हिंदुद्वेष्टा म्हणून प्रतिमा बनवण्यात आलेल्या टिपू सुलताननेही अहिल्यादेवींना त्यांच्याही राज्यात धर्मकार्य करू दिली. एवढेच नव्हे तर त्यांना तत्वज्ञ महाराणी असेही संबोधले. त्या काळात मंदिरे, रस्ते, घाट, धर्मशाळा, विहिरी, बारवा याच देशातील लोकांना आत्मीयतेने जोडण्याचे साधन होते. कोठेही इस्लामचा उपमर्द होणार नाही हे पाहत त्यांनी राष्ट्रीय मानबिंदूही उभारले. अहिल्यादेवींचा व्यक्तिगत अंगरक्षक दलाचा प्रमुख शरीफभाई होता. त्यांचे वकीलही दूरदृष्टीचे व अहिल्याबाईंशी इमानाने वागत हे पत्रव्यवहारावरूनच स्पष्ट होते. राजा राजवाड्यांशी, मग ते हिंदू असोत की मुस्लिम, अहिल्यादेवी राजकीय संबंध महेश्वरावरून न हलताही आत्मीयतेने ठेवू शकल्या ते यामुळेच. यात त्यांचा रत्नपारखीपणाही दिसतो. त्या सामान्य धार्मिक महिला नव्हत्या तर उच्च कोटीचे नैतिक सामर्थ्य असणाऱ्या महाराणी होत्या. अहिल्यादेवींच्या प्रत्येक निर्माण कार्यामागे एक कथा आहे. मुत्सद्दीपणा, नैतिक सामर्थ्य आणि गरज पडली तर दबावही, ही सारी अस्त्रे त्यांनी वापरली ती देशाच्या कानाकोपऱ्यात एक राष्ट्रीयत्वाची भावना जोपासण्यासाठी. त्यासाठी प्रसंगी पेशव्यांशीही मतभेद करून घेतले. त्यांची दृष्टी नुसती विशाल नव्हती तर प्रत्यक्ष कृती करण्याची त्यांची उमेद होती. त्यासाठी त्यांनी आपल्या व्यक्तिगत संपत्तीवर सत्तेत येताच तुळशीपत्र ठेवले होते. तरीही त्या सत्तेचा मोह, मग तो अगदी त्यांच्या तत्कालीन युद्धगरजांसाठी का असेना, अगदी राघोबादादांपासून महादजी शिंदेंनाही अधूनमधून पडेच. पण अहिल्यादेवी त्यांनाही तोंड देत आपले कौशल्य पुरेपूर निर्मितीत लावत राहिल्या. त्यामुळेच त्यांना खऱ्या अर्थाने राष्ट्रमाता म्हणणे उचित आहे.